राहता व परिसरातील खवय्यांसाठी नव्याने सुरू झालाय कॅफे इंडियन फ्लेवर. चहा, कॉफी, नाश्त्यासोबत घ्या प्युअर व्हेज जेवणाचा मनसोक्त आनंद. या प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंटमध्ये आपल्या प्रियजनांसोबत वाढदिवस, किट्टी पार्टी साजरी करा. आमच्याकडं South Indian, Chinese, sandwich, paratha, Amritsari dum biryani, chole bhatura special, पनीरमधील विविध डिश, रोटी, नान, चहा, hot coffee, lassi, cold coffee, veg spring roll, paneer Kurkure यासोबत बरंच काही. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता cafe Indian flavour, doctor Maid multi speciality hospital, Rahata.
यानंतर मी विनंती करतो माननीय अभयराजे शेळके पाटील, आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करायचं.
मी जास्त वेळ घेणार नाही, दोन मिनटं बोलणार आहे, कारण बऱ्याच वक्त्यांच्या या ठिकाणी सारखेच सगळे भाषणं झालेले आहेत. माझ्यानंतर कमलाकरजी कोते बोलतील दोन मिनटं, त्यानंतर ह्या सभेचे अध्यक्ष बोलतील. आज ज्या कामासाठी आपण सर्वजण ग्रामसभेच्या रूपाने ह्या ठिकाणी जमा झालेले आहेत, त्यांना जे आपले सहकारी शेजूळ कुटुंबातील असतील किंवा घोडे कुटुंबातील असतील, त्यांना श्रद्धांजली देण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमा झालेलो आहोत. आणि साळी कुटुंबातील सुद्धा कृष्णाभाऊ यांना साईबाबांच्या आशीर्वादाने त्यांना पण लवकर बरं वाटावं अशी सुद्धा या ठिकाणी मी बाबांकडे प्रार्थना करतो. तक्रारी अनेक आहेत. मागेच नामदार साहेबांनी जी मीटिंग घेतली, डॉक्टर सुजय दादा असतील, आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं, सर्व अधिकाऱ्यांना सांगितलं, आमच्यासारख्या कार्यकर्त्याला पण सूचना केलेल्या आहेत की शिर्डीत आता कोणाची गय केली जाणार नाही. संपूर्ण जे काय गैरकानूनी जे काय धंदे चालू आहे बेकायदेशीर, हे सर्व सर्व बंद झाले पाहिजे, अशा पद्धतीची सूचना त्यांनी ह्या ठिकाणी केलेल्या आहेत. आता आलेले शिर्डी पोलीस स्टेशनचे जे पोलीस निरीक्षक आहेत, P I police inspector Ranjit Galande साहेब, सुदैवानं त्यांनी यापूर्वी शिर्डीत काम केलेलं आहे. एक चांगला तरुण ह्या ठिकाणी अधिकारी आपल्याला मिळालेला आहे आणि आम्हाला खात्री आहे की आपण नक्की ह्या ठिकाणी चांगलं काम करणार. डेप्युटी साहेब ह्या ठिकाणी आहे, वमने साहेब, माझी विनंती आहे त्यांना, तुम्ही सुद्धा पोलिसी खाक्या सातत्याने लोकांना दाखवला पाहिजे. आता ह्या पूर्वीचे जे होते कुंभार साहेब, म्हणजे खाली सगळे पोलीस आणि एकटा रायरन, त्या मला तर असं म्हणजे इतकं कमाल वाटली खरंच. कधी गेलं ना, सकाळी जर गेलं ना, साहेब तुमची वाट बघत होतो, कुठे गेले? या ना दादा बसा ना, या ना दादा बसा. अहो पण गेले कुठं होते तुम्ही? मी मंदिरात गेलो दर्शनाला. समजा दुपारी गेलो ना, अहो साहेब बऱ्याच वेळचं थांबलो मी, कुठं होतो तुम्ही? आरतीला गेलो होतो. अरे बाबा तुला आरतीला आणि दर्शनाला आणलं का इथं लोकांचं रक्षण करायला आणलं? चहा घ्या, कॉफी घ्या, म्हणजे सगळं पोलीस स्टेशनचं वाट लावली होती तुम्हाला सांगतो. आणि हे सगळं होत असताना आम्ही वारंवार त्यांना सांगत होतो की काहीतरी घटना घडली तर फार अंगलट येईल बरं का, पण काय काही कुणी मोजायलाच तयार नाही. मला एक दीपक वरवळेंचं आहे ना बोलणं फार पडलं. हे बघा, आमचा काही विरोध नाही तुम्हाला कोणाला व्यवसाय करण्याबाबत, शंभर टक्के तुम्ही व्यवसाय करा. शिर्डीत राहणारा नागरिक जो मतदार आहे आणि शिर्डीत राहतो त्याला शिर्डीबद्दल प्रेम आहे, त्याला बाबांबद्दल प्रेम आहे आणि तो साई भक्तांना लुटणार नाही एवढी आम्हाला खात्री आहे. पण या शहरामध्ये ऐंशी टक्के लोक असे व्यवसाय करणारे आहेत की जे परप्रांतीय आहे आणि शिर्डी शहराच्या बाहेरचे आहेत. आमचा काय संबंध आहे त्यांना व्यवसाय करून द्यायसाठी, जागा देण्यासाठी? कशासाठी द्यायची जागा त्यांना? म्हणजे आमच्या लोकांनी नोकरीसाठी इकडे तिकडे धावपळ करायची, व्यवसायाला जागा मिळणार नाही आणि हे लोक इथं बसणार आणि गुन्हेगारी प्रवृत्ती कशी वाढते तर कमी कष्टातनं जे काय उत्पन्न तुम्हाला मिळतं त्याच्यातनं गुन्हेगारी वाढते. आता मी शब्द वापरणार नाही, पण मला सांगा, मी शेवट सांगतो आता, पोलीस स्टेशनवर आमचा विश्वास राहिलेला नाही. हा विश्वास गलांडे साहेब आणि ओमने साहेब तुम्ही परत कसा आम्हाला तुम्हाला देता येईल याची तुम्ही काळजी घ्या. इथून पुढं जर एखाद्या फुल दुकानात एखाद्या पॉलिशवाल्याने जर साई भक्ताला जर जास्त किंमत लावून जर ताट विकलं, एखाद्या साडीवाल्याने नव्वद रुपयाची साडी जर नऊ हजारला विकली आणि जर साई भक्ताला रिक्षावाल्याने त्रास दिला, मारहाण केली आणि शनी शिंगणापूरवाल्याने त्रास दिला आणि मारहाण केली, तर शपथ घेऊन तुम्हाला सांगतो, हात पाय तोडणार त्याशिवाय सोडणार नाही. आणि ही कानिफनाथ मंदिराजवळची बोळ अनेक लोकांच्या तक्रारी आल्या मला. त्या गोदावरी वसाहतीत मुलं इथे येतात, सुर-, सुरुवातीला ते यंत्र विकायचे, सकाळी यायचं सहा साडेसहाला, साडेदहा पर्यंत व्यवसाय करायचा. ते यंत्र पंचवीस रुपयाचे यंत्र दीड दीड दोन दोन हजार रुपयाला कट्टे लावून साई भक्तांना विकायचं, एक रुपयाचं यंत्र. हा, आणि आता यंत्र थांबवलं गेलं. आता त्यांनी बाबांचे फोटो आणले, असे पिशे त्या बाबाचे फोटो पत्त्यासारखे पिसतात आणि सांगतात की तुमच्या नावानं तुम्ही हे दहा फोटो घ्या, पंधरा फोटो घ्या, तुमच्या नावानं आम्ही भिक्षा देणार. या प-, हे जे मा-, मार्ग आहे आपला पालखी मार्ग, त्याच्यात आम्ही तुमच्या नावाने भिक्षा देणार. दीड दीड दोन दोन हजार रुपये घेताय एका साई भक्ताकडनं.
आणि एवढी दादागिरी त्यांची, माझा आवाज त्यांच्यापर्यंत नक्की जात असेल किंवा ते ऐकत असतील. आता तुमच्या जर आईबापाच्या पोटचे असले ना भाडव्यानो, तुम्ही ते देऊनच दाखवा त्या गल्लीत. आणि तुम्हाला वाटेल उद्या सकाळी आम्ही येणार, अजिबात नाही. आम्ही वाट बघू कधी येता तुम्ही, एक दिवस जाऊन देऊ, दोन दिवस जाऊन देऊ, पण तुमच्या आईबापाला घरी सांगून या, शिर्डीला चाललो, परत आम्ही येणार नाही. हे सगळं होत असताना जी आपली जबाबदारी आहे ती जबाबदारी आपल्याला टाळता येणार नाही. ही जी गर्दी दिसते ना तुम्हाला, ही काय बळजबरी आणलेली गर्दी नाही. सगळ्यांच्या मनात भीती आहे, सगळ्यांना संरक्षण हवं हवंय. प्रत्येक जणाला वाटतंय व्यवसाय व्हावा, पण आज अशी परिस्थिती आहे दोन पैसे कमी आले चालतील, पण आमच्या कुटुंबाला संरक्षण पाहिजे. त्या दिवशीची जी सकाळ होती त्या जागी कैलास बापू असते, अभय शेळके असते, कुणी असतं तरी आमचा तोच कार्यक्रम झाला असता. मग हे लोक मोठे होऊन द्यायचे का? व्हाईटनर गँग, छोटे छोटे मुलं सात आठ वर्षाचे, मला तर काही कळत नाही. संस्थान असेल, पोलीस स्टेशन असेल, काही कारवाईच करायला तयार नाही. ते मुलं व्हाईटनरचा नशा करतात, साई भक्ताचे कपडे वड, काही वड, एक टिळा लावायचे दोनशेच्या खाली, दीडशेच्या खाली, शंभर रुपयाच्या खाली पैसे घेत नाही. रोजचे ते दीड दोन हजार रुपये कमवून जातात. त्यांचे आई बाप फक्त त्यांना राखण करायला थांबतात आणि त्या पैशांवर तीस चाळीस हजार रुपयाचा महिना मिळतो. त्या पोरांच्या त्या कमाईवर ते आईबाप आपला उदरनिर्वाह करत असतात. पहिले तर त्या आईबापांना त्या ठिकाणी अटक केली पाहिजे. म्हणजे साहेब, हा विषय इतका सोपा आहे आज तुम्ही समजू नका. ही गर्दी बघा, चार तास झाले साहेब, याच्यातनं एक माणूस सुद्धा हललेला नाही. आणि दोन गरीब कुटुंबातले जीव ह्या ठिकाणी गेलेला आहे. एकाचा तीनशे सात झालेला आहे, माहित नाही देवाच्या कृपेने काय होईल काय नाही पुढं. अधू झाला माणूस. एखाद्या श्रीमंताच्या घरात घडला असतं तर आम्ही एक टाइम समजू शकलो असतो, पण ज्यावेळेस ही घटना एखाद्या गरीबाच्या घरात घड-, घडते त्यावेळेस एकजुटीनं ज्यावेळेस आपण सर्व आलात, ही खऱ्या अर्थाने तुम्हाला सांगतो आपल्या शिर्डीची ताकद आहे. आम्ही गेलो होतो त्या कुटुंबाच्या घरी, दोघांच्या घरी गेलो, काय परिस्थिती होती त्यांची, त्यांच्या आमच्या सगळ्या त्या बहिणी होत्या, आमच्या त्या आई होत्या, त्यांनी त्यांची हलाखीची परिस्थिती समजून सांगितली. इतका सोपा जीव झालेला आहे. म्हणजे तुम्ही रात्री झोपलात, सकाळी उठलात आणि जायला निघाल्या तुम्ही नोकरीला किंवा दुकानावर, आणि घरच्यांना कळतं एक तासाने का आप-, आमचं पोरगं त्या ठिकाणी राहिलेलं नाही. इतका स्वस्त जीव आहे.
ही काळजी आपण सुद्धा घेतली पाहिजे. मी तुम्हाला खरंच सांगतो, इथून पुढं जर कोणी जास्त किमतीत काही विकलं, साई भक्तांना त्रास दिला तर त्याची सुद्धा काही आम्ही करणार नाही. मी परत एकदा सांगतो आणि माझी विनंती आहे दुकानदारांना, कशासाठी बाहेरचे लोक पाहिजे तुम्हाला व्यवसाय करण्यासाठी? शिर्डीचा जर असेल तर त्याला तुम्ही जागा द्या काम करायला. आणि नगरपालिकेची तर शिवसाहेब आहेत का नाही मला माहीत नाही, पण उद्याच्या उद्या जर आम्हाला रस्त्यावर शिर्डी शहरातील नागरिक जर सोडून किंवा परिसरातील नागरिक जर सोडून जर कोणी व्यवसाय करायला बसलं तर आमच्या इतकं वाईट नाही. परत एकदा या ठिकाणी आपण सर्वजण आलात, सर्वांचं म्हणणं ऐकून घेतलं आपण या ठिकाणी. एकजुटीने आपण राहा. एक चांगल्या दोन तीन कल्पना माझ्या मित्रांनी सांगितली की शिर्डी शहरात आउटपोस्ट पाहिजे. एक कालिकानगर बाजार तळावर एक शिर्डी पोलीस स्टेशन आउटपोस्ट पाहिजे, एक श्रीरामनगर आंबेडकर नगरला आउटपोस्ट पाहिजे आणि एक नाही नाही एक बस स्टँडवर सुद्धा पाहिजे आणि एक तुमच्या गणेशवाडी भागात सुद्धा एक आउटपोस्ट पाहिजे. एवढे आउटपोस्टची निर्मिती झाली पाहिजे या निमित्ताने मी तुम्हाला सांगतो. आणि साईबाबा संस्थांना सुद्धा सांगू इच्छितो, पोलीस स्टेशनचं काम आहे पेट्रोलिंग करणं, रात्री पेट्रोलिंग सकाळी सहा वाजेपर्यंत पेट्रोलिंग झाली पाहिजे. पण साईबाबा संस्थांची सुद्धा तेवढी जबाबदारी आहे. शिर्डी शहरात नागरिक जर चाळीस हजार असतील तर साई भक्त सुद्धा गर्दी वगैरे धरून लाख दोन लाख साई भक्त येतात, त्यांच्या संरक्षणाचं काय? म्हणून साईबाबा संस्थांनी चार वा वाहनं त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यावीत. त्यांच्या काही जे सेक्युरिटीमधले चांगले हट्टेकट्टे जे कोणी मुलं असतील त्या ठिकाणी त्यांना पूर्व बाजूला दोन गाड्या आणि पश्चिम बाजूला दोन गाड्या, रात्री दहा ते सकाळी सहा पर्यंत संस्थांनी सुद्धा पेट्रोलिंग केली पाहिजे. म्हणजे पोलीस स्टेशन साईबाबा संस्थान एकत्र मिळून जरी पेट्रोलिंग झाली तर कदाचित गुन्हा घडणार नाही याची मला खात्री आहे. असू द्या कमलाकरजी, आपण बोला या ठिकाणी, आपण आपलं मत व्यक्त करावं.
निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा.
आमचा पत्ता शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा, श्री रमेश दादा शिरकांडे पाटील ऐंशी दहा बावीस बारा तेरा, श्री बबन दादा शिरकांडे पाटील नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव, श्री पांडुरंग तुपे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट, श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S E B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.